नमस्कार. आज आपण अ, त्रिसूत्री कशी बनवायची ह्याची प्रत्यक्ष कृती दाखवण्यासाठी आपण इथं मी आलेलो आहे अ, स्वामी विवेकानंद निपसे यांच्या इथं. आता हे आपण काय केलंय, अ, काकवी घेतली गुळाची, गुळाऐवजी काकवी घेतली पाच किलो.
बस.
हे बघा, हे काकवी पाच किलो. आता ह्याच्यात आपण काय करणार आहे, पाच किलो बेसन. हे घे बेसन घे.
पहिले बेसन थोडं पाणी टाकून ही ही राहून दे.
ती बॅग कुठे आणखी? अजून एक कुठे?
आता पाच किलो बेसन
अगं आहे
नाही,
घेतलंय बघा,
आतमध्ये आतमध्ये
ठेवा तिथं.
ओके.
हे बेसन घ्या टाकून.
ते तिथं
बर.
आपण तीन एकरसाठी बघा हे ड्रम घेतले तीन. आता तीन
बर.
इकडे आहे, इकडे.
एकरसाठी आपण हे बनवायला लागलो
टाक हे.
हे तीन ड्रम घेतलेत.
त्रिसूत्रीसाठी.
बर.
हा, हे तीन ड्रम घेतलेत.
बर.
आता हे बनवण्याची एका ड्रमची कृती चालू आहे ही आपली.
ओके.
पहिले याच्यामध्ये पाच किलो काकवी घेतले, गुळाऐवजी आपण काकवी घेतली.
हां.
गुळ घेतला तर गुळवणी करायचं.
बर.
हे काकवी पातळ असल्यामुळे
ठीक आहे.
हे वरून होत सगळं ते पिशवी.
काय करायची गरज नाही. आणि याच्यामध्ये आता आपण बेसन टाकतोय.
चालेल.
हे पाच किलो बेसन आहे.
वर वरून टाक, वरून टाक.
हे पाणी होतं की
आणि हे बेसन कसं हे करायचं, हे
हा, पाणी टाकतो आता.
हं.
पूर्ण हटायचं
आता नंतर पाणी टाकतो
बर.
आपल्या जिलेबीच्या पिठासारखं.
त्याच्यात, त्याच्यात पाणी टाक.
आणि याच्यामध्ये आता पाणी टाकायचं, पातळ झालं पाहिजे हे.
ओके. बर.
आणि याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजे. हे सगळं पूर्ण हलवून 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 सगळी पेस्ट करायची, एकदम हे झालं पाहिजे, मोकळं मोकळं झालं पाहिजे.
ओके. बर. ओके.
टाका सगळं, टाका ते बेसन, टाक सगळं, टाक सगळं.
तुम्ही वर बघा हो, कोण करतंय ते, कोण करतंय.
हा.
हम्म. इतके जास्त म्हणल्यावर ओळखू येणार नाही.
हं, काका वर बघा जरा. तुम्हाला हे करताना कसं वाटतं, काय वाटतं काका? जरा दोन शब्द तुमच्याबद्दल बोलले तर बरं होईल.
काय नाही, छानच आहे ना. या गोष्टी केल्यामुळे आपल्याला फायदाच होणार आहे, विषमुक्तच आहे एकदम, सुगंधच येतोय.
हा नाही, आता तुम्हाला याचा स्वाद स्वाद कसा यायला लागलाय? पहिला तुमचा पहिला तुम्हाला तुमचं आरोग्य पहिलं नीट होणार.
हो.
हा
रासायनिक जर तुम्ही काय खत वापरायला गेला तर
हं.
हे बस पिशवी पटके बाहेर जाऊ
त्याचं तुम्हाला हे होतंय.
बस
बाजू ठेवायची.
आज तुमच्यासमोर तुमचे मोठे सर येऊन बसले, तर त्याचा दबावाखाली
बांधून
हे आमचे त्रिसूत्रीचे जनक,
तुम्हाला काय असं काय वाटतं का?
दबाव बिबाव काय म्हणलं का सगळे
त्रिसूत्री
हां.
एकच दबाव.
त्रिसूत्रीचे जनक आहेत कांतीलाल नाना नलगे.
हां. बर.
यांचा जवळजवळ अठ्ठावीस वर्षाचा अनुभव आहे.
बर.
आणि त्यांचं बघून आता आम्ही करायला लागलोय. आता आम्ही लोकांना आणखी तर आम्हाला काय थोडंफार अनुभवाने आम्ही प्रयत्न करायला लागलोय लोकांना मदत करण्याचे.
बर.
त्यांनीच वत झाले.
बर.
हा, तर हे असं चांगलं बेसन हे करायचं.
हा, वत झाले,
काकी सगळी होतली दोन
हा, बदल
वतली सगळे सगळे पहिले.
दोन दोन होतले.
हा, दोन
सगळं नको होतं पाणी. खाली हात घालून घ्या जरा चांगलं, दोन्ही हाताने चांगलं.
बघा बस.
बस, आता ठेवा तुम्ही.
बस बस.
आता
नाही थांबा ना, ते स्टार्ट बनतील.
हा, हे आता पूर्ण पेस्ट अशी झालेली आहे बघा. हो का, ह्याच्यामध्ये गाठी आता अजिबात नाही. अशी पेस्ट झाली पाहिजे बे बेसनची. आता याच्यामध्ये शेण टाका. हे पाच किलो शेण, दहा किलो शेण आहे.
बर.
एवढा टाकायचा.
हा, असं टाकायचं
हळूहळू टाका, अंग उडेल त्यांचं.
अंगावर ना
थोडं थोडं टाक ना, हाताने टाक ना. हा, शेणाच्या आता सगळ्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या.
बर.
आधी सगळं टाकून घ्या हो.
हा,
हो आधी टाकून घ्या ते सगळं.
हळूहळू. हा, टाकतो. या टाकून बस, नको आता पाणी टाकू, जास्त पातळ झालं.
हा, आणि ती पिशवी
बाजूला ठेव.
पिशवी हल्ला तिकडे नेऊन ठेवू.
बाजूला ठेव पिशवी. आता हे सगळं चुरून घ्यायचं शेण.
आता थोडं स्टॉप केलं तरी चालतंय.
हे शेण कुठल्या गायचं आहे?
हे देशी गायचं शेण पाहिजे आणि ताजं शेण पाहिजे, सगळ्यात महत्वाचं शेण हे देशी गायचंच पाहिजे.
बरं.
बस बस आता.
हे बघा आता शेणाची हे सगळं ते गूळ, काकवी आणि बेसन आणि हे सगळं मिक्स झालं आता, सगळं एकत्र एकजीव झालं चांगलं.
म्हणजे किती दिवस ठेवायचं
जे पण गाठ गाठी ते
आता हे बहात्तर तास म्हणजे तीन दिवस असंच ठेवायचं, याला हलवायचं नाही आता.
असंच आहे.
आता हे फक्त ड्रम मध्ये टाकून पोतडं झाकून ठेवायचं सावलीत. ह्याच्यावरती पाणी पडलं नाही पाहिजे आणि ऊन पण नाही पाहिजे. सावलीत बहात्तर तास ठेवायचं.
बहात्तर तास.
बहात्तर तासानंतर तुम्ही एक एकराला ह्याच्यामध्ये परत दोनशे लिटर पाणी मिसळायचं.
ते आता मी गाठी मोडतोय.
दोनशे लिटर पाणी ह्या ड्रममध्ये.
हा आणि हा ह्या ड्रम मध्ये.
आणि जमीन ओली असताना सडा मारणे,
आणि जमीन ओली असताना सडा टाका किंवा पाणी देत असताना पाण्यातून द्या,
बरं
तर सडा कसा मारायचा ते आपण प्रत्यक्ष इथं करू आता.
दोन्ही. हा हा
बरं. हां.
तुम्ही इकडे जा उभं इकडे दाखवा बरं का, पाणी गावात ते दाखवा म्हणलं मी.
जा चांगला तुमची टाकी चांगली आणायची. हो हा आता परत पाणी वापरायचं नाही याला. घ्या होतं
ही स्लरीच आहे, ह्याच्यात स्लरीच आहे ऑलरेडी, ही स्लरीच आहे.
पाणी सडा टाकायच्या दिवशी, तिसऱ्या दिवशी
टाका. आता तिसऱ्या दिवशी याच्यामध्ये हे पूर्ण भरून घ्यायचं.
हे बघ.
आतमध्ये दाखवा किती आले.
आता हे असं फक्त आजच एकदा हलवायचं, बस संपलं. आता हे आता याला हलवायचं नाही काय, तीन दिवस हे असं राहून द्यायचं आणि बहात्तर तासानंतर द्यायचं टाकून.
ओके.
हे पूर्ण पाण्यानं भरा.
आणि सडा मारण्याची पद्धत
हे पहा आता ही आपण त्रिसूत्री कशी बनवायची, कशी कृती त्याची सगळं दाखवलंय. आणि आता सडा कसा मारायचा हे आता आपण दाखवतोय प्रत्यक्षात प्रॅक्टिकल. आता हे बघा काका सडा मारायला लागलेत बघा. हो का, हे गोल असं सडा मारायचा सगळा. हो का, लांब टाका, लांब टाका, फास्ट फास्ट गेला पाहिजे लांब, त्या जागेवर नाही यायचं परत.
लांब गेलं पाहिजे, लांब परत त्या जागेवर नको.
फिरा गोल गोल फिरा परत. हे असं पूर्ण गोल सडा मारून घ्यायचं.
ह्याच्यात जरा कमी आहे ना, म्हणून ते जास्ती लांब जात नाही.
हा असू द्या. आणि हे जमीन सगळी ओली आहे बघा. आता ओल्या रानात आपण करायला लागलोय. हे जमीन दाखवा जरा खाली ओली, हे ओलं आहे बघा सगळं.
बघ मस्त झालं.
हे बघा हे असं ओल्या रानामध्ये लगेच ते जीवाणू हे होतात, प्रक्रिया चालू होते त्याची.
आता थोडं तिथं
देशी गायच्या शेणामध्ये चमत्कार आहेत, हा हजारो जीवाणू आहेत त्याच्यामध्ये, कोट्यावधी जीवाणू आहेत.
आणि एका बादलीमध्ये पूर्ण येडा होतो.
त्यामुळं आपण हे त्रिसूत्रीचं का लोकांना आपण कार्य करतो.
बरोबर.
एका बादलीमध्ये पुढची बादली त्यांना पुढे मारायची. तर तुम्ही आता पुढच्या टोकापर्यंत जा, जिथे जिथपर्यंत आपला सडा गेलेला आहे तिथं जा आणि तिथून पुढं.
हा बस आता तिथून पुढं आता ती इकडे येणार आहे
हा मग एक मिनिट, आता हे अंतर हे अंतर किती आहे?
पाच पाच पावलं.
पंधरा फूट, पंधरा फूट.
हा एवढंच अंतर पुढे जा आणि तिकून इकडं आणि इकून तिकडं, म्हणजे जवळजवळ हे स्क्वेअर फूटमध्ये भरपूर एका बादलीमध्ये होतं.
हा एवढं
हा पुन्हा असं गोल गोल फेरा असं अलीकडे अलीकडे दाखव ना, दाखवा नुसतं.
आणि असं असं मारत.
हा, म्हणजे तिकडून इकडे ह्या जे पहिल्या मारले तिथपर्यंत येऊ शकतं आणि पुढे जावं.
बस.
आज नंतर जी तिसरी बाजली अशी त्याच्या पुढे घेऊन जायची. खूप सोपं आहे.